मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरणे त्र्यंबके गौरी नारायण. नमो देवे महादेवे शिवाय सतत नमो प्रकृती पत्रे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु. ओम कुलस्वामिनी श्री रेणुका देवाय नमो. श्री सप्तशृंग देवाय, श्री भवानी देवाय नमो. श्री महालक्ष्मी देवाय नमो. आई, आई, काय बाबा? आई, त्या ताईंची साडी आहे चाळीसगावमधून. आपण ताईच्याकडे गेलो होतो ना. अर्चुताईची साडी आई, आपल्या लेकीची. ताईंचा अभिषेक आहे. आपल्या लेकीच्या घरची साडी आई, लेकीच्या घरचा अभिषेक आहे. आवडली बाबा साडी? लेकीने घेतलेली साडी आवडली? लेकीला काय सांगू, आईंना साडी आवडली बहीण. हो, छान छान कलर होता. हो, काय झालं बाबा? बघा आता विडा पण काढते हां आई बोलायसाठी. काय बाबा, विडा काढायचा? काढायचा विडा का काढायचा बाबा? बोलायचं आहे. आर्चूताई, तुझी साडी आवडली बरं. आम्ही अभि विडा पण टाकला बाबा खाली. आम्हाला छान, तुझ्यावर खूप प्रसन्न आहे. स्वातीताईची मोठी बहीण आहे अर्चूताई. छान, ताईचा स्वभाव बी छान आहे, एकदम फ्रेंडलीच ताई आई. आपल्या मुली खरं हुशार आहे आई. आईंच्या मुली आहे, कारण ते हुशारच राहणार ना. आई, अर्चूताई, बघ आईला तुझी साडी आवडली बरं. ताई, अर्चूताई, चाळीसगावला जायचे बाबा ताईच्या घरी. आपल्या नाताचं लग्न आहे एप्रिलमध्ये. लग्नाला जायचे बाबा, आपल्या नाताला आशीर्वाद द्यायचं. हो आई. काय बाबा अर्चूताईवर एवढे? अर्चूताई काय म्हणते, Aai Bhagwati, Aai Bhagwati, आई साहेब, Aai Bhagwati, आई साहेब. बोला बाबा, काय निरोप द्यायचा आपल्या लेकीला? अर्चूताई, तुला निरोप आहे आईंच्या. साडी आवडली बाबा, तुझं मन देखील आवडलं आम्हाला. फ्री आहे हो. ताईकडे जायचं बाई ग. सांगे ना ताईला की बाई आईला यायचं आहे तुमच्याकडे. हो बघा, ताई नित्यनेमान तुमची सेवा करते. अर्चूताई, तुझ्यासाठी बोलण्यासाठी विडा पण टाकला बरं आज. बाबा बब्बूबाई माझं काय झालं म्हणजे बब्बू? अरे बाबा, आई मी गेली तर सुनं सुनं वाटायचं ना. हो ना, काय करावं?